तुमचा शत्रू आत्महत्येच्या तयारीत असेल तर त्यात हस्तक्षेप करू नका, असे नेपोलियन बोनापार्ट या फ्रेंच सेनानीने कशासाठी म्हटले? तर तुम्हाला त्याच्या विरोधात जिंकायचे असते, म्हणजेच शत्रूला संपवायचे असते आणि तेच काम तो शत्रू स्वतः करत असेल तर त्याला तसे करू देणं हे तुमच्या फायद्याचे असते. आज पुरोगामी काँग्रेसी आणि नेहरूवाद्यांनी आपल्याच बेताल व बेभान अतिरेकातून narendramodi यांच्या यशाचा मार्ग प्रशस्त करून दिलाय. या लोकांनी चुका सुधारण्यापेक्षा अधिकच मूर्खपणा चालवलाय. अर्थात त्यामुळे मोदी भाजपचे काहीही नासलेले नाही. उलट आता तर हे स्पष्ट होत आहे की मोदी हा भाजपला सत्ता मिळवून देणारा नेता नव्हे, तर नेहरू विचारांना संपवणारा आक्रमक सत्ताधीश आहे. त्यांना रोखण्यासाठी काहीही करा, पण मोदी आपलं काम चोख करतायत. या लोकांकडे आता आत्महत्येशिवाय पर्याय उरलेला नाही.